हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गोष्टी ऐकायला आवडतात की नाही? आज आपण चतुर हिराबाईची एक गोष्ट बघणार आहोत. आपला इयत्ता दुसरीचा पाठ क्रमांक चार आहे चतुर हिराबाई. आपण चतुर कावळ्याची सुद्धा गोष्ट ऐकलेली आहे. हिराबाई कशी चतुर होती ते आपण बघूया. बघा, पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले, दोन बैलांपैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. आपला माणिक जो आहे तो शेतकरी आहे. शेतकरी काय करतो? उठल्या उठल्या पहिला आपल्या गोठ्याकडे लक्ष देतो. तसाच माणिकसुद्धा उठला आणि त्याने पहिलं लक्ष गेलं ते गोठ्याकडे. त्याच्याकडे दोन बैल होती, परंतु आज त्याला सकाळ सकाळ गोठ्यामध्ये एकच बैल दिसला. मग त्याने आपले बायको, त्याच्या बायकोचं नाव काय होतं? हिराबाई, तिला बोलवलं आणि आपला बैल चोरीला गेलेला आहे त्यांना लगेच कळलं. मग त्यांना दिवसभर शोधूनही बैल सापडला नाही. माणिकची माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, अहो हा पहा आपला बैल, चोर सापडला. आवाज ऐकून चोर घाबरला, पण तसे न दाखवता तो बोलला, हा बैल माझा आहे. आता दोघेही भांडू लागले. चोरीला गेलेला बैल हे त्यांच्या लक्षात आलं. मग त्यांनी बैल बाजारामध्ये जायचं ठरवलं. बैल बाजारात गेल्यानंतर थोड्याच वेळामध्ये हिराबाईला अचानक तिचा बैल दिसला आणि ती बघित ती तिच्या माणिकला, पतीला म्हणाली, अहो हा पहा आपला बैल, तो बघा बैल आहे आपला आणि चोरसुद्धा आपल्याला सापडलेला आहे. हिराबाईचा मोठा आवाज ऐकून त्या बैला शेजारचा जो चोर होता तो घाबरला, परंतु ते घाबरला असं न दाखवता तो काय म्हटला, हा बैल माझाच आहे. आणि मग आता हिराबाई आणि चोर माझा बैल माझा बैल म्हणून भांडायला लागले. आता हिराबाईने पुढे काय केलं ते बघूया. हिराबाई चतुर होती. तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले. चोराला विचारले, बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग, बरोबर सांगितले तर बैल तुझा. अगोदर उजवा मग डावा असे चोराने सांगितले. पण आपली हिराबाई काही चतुरच होती, ती काही कमी नव्हती. तिला अचानक एक कल्पना सुचली. तिने काय केलं, त्या बैलाचे दोन्हीही डोळे गपकन बंद केले आणि चोराला विचारले, हा बैल जर तुझा असेल ना तर सांग, या बैलाचा कोणता डोळा आधू म्हणजे अंध किंवा आंधळा कोणता डोळा आहे ते सांग.
मग चोराचा तर तो बैल नव्हताच, त्याच्यामुळे चोराला पक्कं ठाऊक नव्हतं. मग चोराने आधी उजवा आणि मग डावा असं सांगितलं आणि इथेच गडबड झाली. चतुर हिराबाईचा जो प्लॅन होता, जी कल्पना होती ती कामाला आली होती. मग पुढे काय झाले बघूया. हिराबाईने हात बाजूला केला. बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले. लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले, चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले. मित्रांनो, आपल्या चतुर हिराबाईचं ज कल्पना होती, जी आयडिया होती ती सक्सेस झाली होती. तिने हळूच दोन्ही हात बाजूला केले. तिला माहीत होते की बैलाचा कुठलाही डोळा अधू नाही, परंतु चोराची परीक्षा घ्यायची म्हणून तिने दोन्ही हाताने त्याचे डोळे बंद केले होते. लोकांना त्या चोराची चोरी कळली. लोकांनी सुद्धा चोराला पकडलं आणि पोलिसांना बोलावल्यानंतर पोलीस आले आणि त्या चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले. अशा प्रकारे अतिशय चतुराईने आपल्या हिराबाईने आपला बैल जो चोरीला गेला होता तो परत मिळवला. मित्रांनो, आवडली की नाही चतुर हिराबाईची ही गोष्ट? अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये छान छान कमेंट घ्यायला नक्कीच विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.